नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार सव्वीस या परीक्षेसाठी सर्व पदासाठी महत्त्वाचे असणारे वीस सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका तसेच चालू घडामोडी दोन हजार पंचवीस वरचे काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या हक्कास घटनेचा आत्मा आणि हृदय म्हणतात? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर प्रश्न काय विचारलाय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या हक्कांना घटनेचा आत्मा आणि हृदय म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, घटनात्मक उपायांचा हक्क जो आहे याला आंबेडकर आत्मा आणि हृदय म्हणून ओळ-, संबोधतात. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राचा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अर्थसंकल्प विधान परिषदेमध्ये कोणी सादर केलेला आहे? विधान परिषद, विधानसभा यामध्ये अर्थसंकल्पावरती थोडंसं लक्ष द्या. प्रश्न करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वर आधारित आहे, त्यामुळे प्रश्न थोडासा महत्त्वाचा ठरू शकतो. तर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प विधान परिषदेमध्ये कोणी सादर केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, तर आशिष जयस्वाल यांनी सादर केला आहे. आणि मित्रांनो, जे दोन हजार पंचवीसचं नुकतंच मंत्रिमंडळ झालेलं आहे यावर सुद्धा आपण डिटेल्समध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, तो देखील व्हिडिओ आपण पाहून घ्या, त्याचीही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हवेतील पाण्याच्या वाफेमुळे निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा यास डॅश असे म्हणतात. हा प्रश्न आपल्याला विज्ञानावरती आधारित विचारण्यात आलेला आहे. हवेच्या, अ, पा-, हवेतील पाण्याच्या वाफेमुळे निर्माण होणारा ओलावा किंवा दमटपणा याला काय म्हणतात? तर याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक तीन, तर आर्द्रता. आणि मित्रांनो, ही जी आहे ही विज्ञानातील एक महत्त्वाची व्याख्या आहे. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे पहा, द्रव पदार्थांचे विशिष्ट गुरुत्व मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? हा सुद्धा आपण परत एक वेळा विज्ञानावरचा आधारित प्रश्न घेतलेला आहे, कारण हा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. द्रव पदार्थाचे विशिष्ट गुरुत्व मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर त्या उपकरणाला हायड्रोमीटर असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतातील राष्ट्रपतीद्वारे होणारी राज्यपालाची निवड पद्धत ही कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आली आहे? मित्रांनो, आपलं जे राज्यघटना आहे किंवा आपलं जे संविधान आहे तर हे जवळपास साठ देशांचा रेफरन्स घेऊन बनवण्यात आलेला आहे आणि त्यामधीलच ही एक पद्धत आहे की राष्ट्रपतीद्वारे राज्यपालाची निवड करणे ही एक पद्धत आहे. तर ही पद्धत कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे आणि तो देश आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, तर कॅनडा या देशाकडून राष्ट्रपतीद्वारे राज्यपालाची निवड पद्धत जी आहे ती घेण्यात आली आहे. पर्याय एक आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, डॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपल्या अधिकार वापरू शकतात. खालीलपैकी असे कोण आहे किंवा कोणतं पद आहे जे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा सल्ला घेतात आणि आपल्या पदाचा वापर करू शकतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर राज्यपाल हे असे व्यक्तिमत्व आहे किंवा असं पद आहे हे मुख्यमंत्री मंत्रिमंडळ यांचा सल्ला घेऊन आपल्या पदाचा वापर किंवा आपल्या अधिकाराचा वापर करू शकतात. मग या ठिकाणी तुमच्यासाठी एक प्रश्न विचारतो मित्रांनो की दोन हजार सव्वीस सुरू आहे पहा सध्या जानेवारी दोन हजार सव्वीस, तर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे, कारण हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणार आहे. करंट अफेअर्समधील सर्वात मोठी अपडेट आहे पहा मित्रांनो ही दोन तीन महिन्यापूर्वीची, त्यामुळे हा प्रश्न तुमच्यासाठी कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक सातवा आहे, कावेरी नदीच्या पाण्याची वाटणी खालीलपैकी कोण कोणत्या दोन राज्यांमधील संघर्षाचं कारण ठरलेली आहे? म्हणजे खालीलपैकी अशी कोणती दोन राज्य आहेत की त्या दोन राज्यांमध्ये कावेरी नदीच्या पाण्याच्या वाटणीवरून भांडण किंवा वादविवाद सुरू आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा तामिळनाडू आणि कर्नाटक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर ही दोन अशी राज्य आहेत की यांच्या राज्यामध्ये कावेरी नदी जी आहे तर कावेरी नदीच्या पाण्यावरून सुद्धा भांडण सुरू आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, सागरमाथा या नावाने हिमालयाच्या कुशीमध्ये निसर्गरम्य वनोद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक राज्य आणि देश या ठिकाणी दोन दिलेले आहेत. भारत यामध्ये मेघालय, सिक्कीम, नेपाळ आणि हिमाचल प्रदेश हे काही असे ठिकाणं दिलेले आहेत. तर प्रश्न विचारलाय काय, सागरमाथा नावाचे हिमालयाच्या कुशीतील निसर्गरम्य वनोद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर हे आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर नेपाळ या ठिकाणी आहे किंवा नेपाळ या देशामध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला सागरमाथा असा उल्लेख केला जातो त्या त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे नेपाळ हा देश त्याच्याशी कनेक्टेड असेल, कारण माउंट एव्हरेस्टला सुद्धा सागरमाथा काही ठिकाणी म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, सिंहगडाच्या लढाईत कोंढाणा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाची नियुक्ती केली होती? इतिहासातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि इयत्ता पाचवीमध्ये हा धडा देखील होता, म्हणजे प्रकरण देखील होतं. गड आला पण सिंह गेला असं या पाठाचं नाव होतं, त्यातीलच हा प्रश्न आहे. सिंहगडाच्या लढाईमध्ये कोंढाणा किल्ला घेण्यासाठी छत्रपती शिवरायांनी कोणाची नियुक्ती केली होती? तर ते होते पहा तानाजी मालुसरे. तर याच्याविषयी अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. तर त्यामध्ये सिंहगड जो आहे तर सिंहगड पूर्वी हा कोणत्या नावानं ओळखला जात होता? तर सिंहगडाचं पूर्वीचं नाव होतं पहा कोंढाणा. पण ज्यावेळी तानाजी मालुसरे आणि त्यांची पलटण ज्यावेळेस त्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी गेले आणि तो जिं-, किल्ला जिंकून घेण्यासाठी गेले होते, त्यावेळी तानाजी मालुसरे जे आहेत हे धारातीर्थी पडले होते. आणि त्यांचं दुःख ज्यावेळेस झालं शिवाजी महाराजांना, तर त्यावेळी शिवाजी महाराजांनी एक उद्गार काढलं होतं, गड आला पण सिंह गेला. सिंह गेला म्हणजे कोण? तर तानाजी मालुसरे हे गेले, म्हणून तेव्हापासून कोंढाणा या किल्ल्याला सिंहगड हे नाव देण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, माथेरान, म्हैसमाळ व गगनबावडा हे महाराष्ट्रातील डॅश आहेत. काय आहेत? वन्यजीव अभयारण्य आहेत, समुद्रकिनारे, थंड हवेची ठिकाणे किंवा औद्योगिक केंद्र. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, माथेरान आणि म्हैसमाळ जर म्हटलं तर आपल्याला लगेच समजून येईल की दोन थंड हवेचे ठिकाण आहेत, पण गगनबावडा हे खूप लोकांना माहीत नाही. तर त्या ठिकाणी आपलं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर थंड हवेची ठिकाणं आहेत पहा माथेरान, म्हैसमाळ आणि गगनबावडा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, उच्च न्यायालयाचे अभिलेख न्यायालय म्हणजे कोर्ट ऑफ रेकॉर्ड म्हणून स्थान कोणत्या कलमात देण्यात आलेले आहे? पहा, अभिलेख न्यायालय याला कोणत्या कलमामध्ये स्थान दिलेलं आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, तर कलम दोनशे पंधरामध्ये कोर्ट्स ऑफ रेकॉर्ड हे नमूद केलेलं आहे. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा आहे, भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी खालीलपैकी कोण होता? पहा, युरोपियन खलाशी खालीलपैकी कोण आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता, कारण याच्यावरती सुद्धा आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात, एक वेळा वर्ष सुद्धा दिलं जातं. तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, तर वास्को the gamma हा जो आहे हा भारतामध्ये पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी होता, जो की चौदाशे अठ्ठ्याण्णव कालिकत या बंदरावरती तो पोहोचला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी जे वॉरेन बफे नाव दिलेलं आहे लक्षात ठेवायचं मित्रांनो, अमेरिकेमध्ये म्हणजे यू एस एमध्ये सर्वात मोठे स्टॉक मार्केटमधील हे नाव आहे पहा वॉरेन बफेट, आणि वास्को the gamma जे आहेत हे चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये कालिकत बंदराला पोहोचले होते. प्रश्न क्रमांक तेरावा आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त आहे? दोन हजार अकराला जी शेवटची जनगणना झाली होती त्यानंतर अपेक्षित होती पहा दोन हजार एकवीसला, पण कोविडमुळे ती झाली नाही आणि सध्याची जी अपेक्षित आहे ती आहे दोन हजार सत्तावीस या वर्षी. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती? तर आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की दोन हजार अकरा या वर्षी महाराष्ट्रामध्ये आपल्या पस्तीस जिल्हे होते आणि दोन हजार चौदाला ठाणे आणि पालघर हे हे परत एक वेळा विभाजन झालं आणि छत्तीस जिल्हे तयार झाले. म्हणजे प्रश्न आपल्याला दोन हजार अकराचा विचारलेला आहे. तर त्यावेळी ठाणे हा जो जिल्हा आहे हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा होता दोन हजार अकरानुसार आणि दोन हजार चौदामध्ये ठाण्यातून पालघर जे आहे ते वेगळं झालं आहे, म्हणजे पालघर हा छत्तीसाव्या क्रमांकाचा जिल्हा झाला, म्हणजे ठाण्याचं विभाजन झालं आणि लोकसंख्या सुद्धा विभाजित झाली. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्राच्या धोंडो केशव कर्वे यांना त्यांच्या या क्षेत्रामधील योगदानासाठी भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न परत एक वेळा पहा मित्रांनो, मी एक एक प्रश्न तुम्हाला रिपीट सांगतो कारण प्रश्न चुकता कामा नये, कारण प्रश्न जे आहेत हे खूप महत्त्वाचे असतात. थोडं जरी चुकीचा वाचला किंवा अर्थ चुकीचा लागला तर पूर्णपणे आपला एक मार्क्स कटू शकतो. महाराष्ट्रातील धोंडो केशव कर्वे यांना कोणत्या क्षेत्रामधील योगदानासाठी भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल समाज कार्य यासाठी त्यांना पुरस्कार देण्यात आला होता. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. करंट अफेअर्स दोन हजार पंचवीस वरचा आधारित प्रश्न आहे. आपण पुस्तक आणि त्याची लेखक वरती घेतलेला आहे. तर पुस्तकाचं नाव आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी. हे जे पुस्तक आहे हे मनोज नरवणे यांचं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्र पंत अमात्य यांनी डॅश ग्रंथ लिहिला. यावर सुद्धा प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवरायांचे धाकटे पुत्र कोण होते? राजाराम महाराज. तर राजाराम महाराज यांच्या आज्ञेवरून रामचंद्र पंत अमात्य यांनी एक ग्रंथ लिहिला होता. त्या ग्रंथाचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर त्यांनी आज्ञापत्र लिहिली होती. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड डॅश या दिवशी करण्यात आली होती. यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न काय आहे की संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आहेत हे त्याचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पण प्रश्न विचारलाय की त्यांची निवड ही कोणत्या दिवशी करण्यात आली होती, तर तो दिवस आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या चौदा दिवसानंतर. स्वातंत्र्य दिन कधी झाला आपला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्या पंधरा दिवसानंतर किंवा चौदा दिवसानंतर म्हणजेच एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून आंबेडकर यांची निवड करण्यात आली. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये भारतीय संघराज्याची कल्पना मान्य करण्यात आली होती? असा खालीलपैकी कोणता कायदा आहे की त्या कायद्याद्वारे भारतीय संघराज्याची कल्पना ही मान्य करण्यात आली आणि तो कायदा आहे एकोणीसशे पस्तीसचा कायदा. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, नर्मदा नदी आणि तापी नदी या नद्या कोणत्या समुद्रास जाऊन मिळतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला दोन नद्या दिलेल्या आहेत, नर्मदा आणि तापी. या ज्या दोन नद्या आहेत या कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर अरबी समुद्राला जाऊन मिळतात नर्मदा आणि तापी नदी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, दोन हजार तीसचा राष्ट्रकुल स्पर्धा भारतातील कोणत्या शहरात होणार आहेत किंवा आयोजित आहेत? कधीच्या? दोन हजार तीस या वर्षाच्या राष्ट्रकुल स्पर्धा ज्या आहेत त्या गुजरात या राज्यामध्ये होणार आहेत आणि गुजरातमधील अहमदाबाद हे जे शहर आहे तर या ठिकाणी त्या होणार आहेत. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. वीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मराठी नौकरी. त्यावरती आपण आत्तापर्यंत झालेले जे पंचवीस ते सव्वीस व्हिडिओ आहेत हे पूर्ण व्हिडिओच्या पी डी एफ एकाच ठिकाणी देण्यात आले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.